श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. ही बुलंद ललकारी आपल्या मनामध्ये, आपल्या अंतरंगामध्ये अशी निनादत ठेवूया.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीच्या कामाचा पायाभरणी समारंभ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते किल्ले राजकोट येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, आमदार कालिदास कोळंबकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, कार्यकारी अभियंता महेंद्र किणी, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, अशोक सावंत, बाबा मोंडकर, शिवसेना उपनेते संजय आंग्रे, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, धोडी चिंदरकर, सुदेश आचरेकर, बाबा परब आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. आमदार निलेश राणे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुढील पिढीला देखील कळावा यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. महाराजांचा पुतळा उभारताना परिसरातील सुरक्षेसाठी उपाययोजना होणे आवश्यक आहे. या परिसरात पोलीस बंदोबस्त आणि CCTV लावणे आवश्यक आहे, असेही ते म्हणाले.
प्रयत्न करावे. नुसतं शुभेच्छा देऊन आणि नुसतं रॅली काढून एक दिवस शिवजयंती साजरी करून खरे महाराज पुढच्या पिढीला कळतील का, याचाही आपण सगळ्यांनी विचार करावा. आज शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मान्य पालकमंत्री साहेबांनी इथे पायाभरणीचा कार्यक्रम आत्ताच संपन्न झालेला आहे. या पायाभरणीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आणि ही क्लिप बघितल्यानंतर मला 100% विश्वास आहे की हा पुतळा परत एकदा मोठ्या दिमाखामध्ये इथे उभा राहील, याबद्दल माझ्या मनामध्ये आता शंका नाही. हे सांगत असताना मी मगाशी पालकमंत्री साहेब, मी आमचे अभियंता जे केणी साहेब आहेत त्यांच्याशी बोलत होतो. त्यांना मी एक विनंती केलेली आहे की आपण जो खर्च या वास्तूसाठी उभा केलेला आहे, मागच्या काही प्रकरणामध्ये काही तटबंदी होती, ती कोसळली होती, त्याचाही आपण पुऱ्या किल्ल्याचा सर्वे करावा आणि तो सर्वे करत असताना जर 5-10 करोड रुपये वाढले तर आपण ते किमान द्यावे, कृपया करून आपण द्यावे.
कारण का काय झालं, आपण फक्त एका बाजूला बघून उपयोग नाही, हा किल्ला आहे चारी बाजूने आणि केणी साहेबांना ते सगळं माहिती आहे. ते सगळे फिरून अनेक दिवसांपासून सन्माननीय अभियंता केणी साहेब त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊ दे. फार मेहनत त्यांनी या कार्यक्रमासाठी घेतली आणि त्यांनाही आम्ही सांगत होतो की साहेब, ही सगळी तटबंदी जी आपल्याला वाटते कुठेतरी दुरुस्त होणं गरजेचं आहे किंवा नवीन पद्धतीने इथे उभारणी करणं गरजेचं आहे, ते आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून व्हावं. त्यासाठी जो काही खर्च आहे तो पालकमंत्री साहेब आपण कृपया करून द्यावा, एवढी विनंती आज या व्यासपीठावरून मी करतो. ही वास्तू उभी राहत असताना अनेक आठवणी ह्या वास्तूच्या आहेत, पण मला आता इतिहासात जायचं नाही. फक्त अजून एक विनंती आपल्याला मी करणार आहे. जर आपल्याला मागचं प्रकरण माहीत असेल तर साहेब, इकडे आपल्याला सर्वात जास्त सिक्युरिटीची गरज आहे. कारण का माझा जो संशय होता तो मी मीडिया समोर पण बोलून दाखवला. घातपात झाल्याचाही मला संशय होता, त्याचे काही पुरावेही माझ्याकडे होते, ते मी सभागृहातही बोलून दाखवलेलं आहे. तर परत कधी कोणी हिंमत इथे घातपात करू नये, घातपात करायची करू नये, यासाठी मोठी सिक्युरिटी, CCTV कॅमेरे हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे राहावे. इथे रात्रीचा पूर्ण अंधार असतो, इथे रात्रीच्या अंधारामध्ये इथे हायमास्ट असावा, इथे लाइटिंग पद्धत असावी. म्हणजे सिक्युरिटीच्या माध्यमातून आपल्याला कुठलीही तडजोड करता कामा नये, कुठली बाजू रिकामी राहता कामा नये. कारण का हा जर परिसर तुम्ही बघितला, आजूबाजूला डोंगर आहे, समोर समुद्र आहे, तर काही लोक संध्याकाळी आली आणि ते कुठून आली, तुम्ही किल्ल्याच्या ह्या बाजूनी चढू शकता आणि ह्या बाजूनी तुम्ही आतमध्ये येऊ शकता. म्हणून कुठल्याही बाजूनी किल्ला हा असुरक्षित राहू नये म्हणून मी आपल्याला ही विनंती केली. CCTV आपल्यासाठी अतिशय महत्वाचे आहे, लाइटिंग इथे अतिशय महत्वाची आहे. आपण ज्या रस्त्याने इथे आतमध्ये आलात, संध्याकाळी जर आलात तर इकडे परिस्थिती फार वेगळी आहे. आपल्याला पण SP साहेब माहिती आहे, मी आपल्याला एक पत्रही दिलं होतं. मी इकडे मला वाटतं PI आहे, त्यांनाही मी पत्र दिलं होतं. PI साहेब आपण किती लक्ष दिलं मला माहित त्याच्यामध्ये माहीत नाही, पण SP साहेब आपण पण याच्यावरती लक्ष द्यावं. चारही बाजूने या किल्ल्यावरती कोणी माणूस चढू शकतो, त्याच्यासाठी वेगळी टेक्निकल ट्रेनिंगची पण गरज नाही. आणि म्हणून घातपात झाला असावा असा जो मला संशय होता, काही पुरावे होते, ते मी सभागृहातही बोलून दाखवले. परत कधी आयुष्यामध्ये आमचा छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहे, परत कोणाची हिंमत होऊ नये यासाठी आपण कडक कारवाई करावी, कडक दक्षता घ्यावी, यासाठी मी या व्यासपीठावरून आपल्याला विनंती करतोय. आपण या कार्यक्रमाला आलात, आपण सगळे आलात, कोळंबकर साहेब आपण आलात, केसरकर साहेब आपण आलात, यजमानी म्हणून मी आपल्याला सगळ्यांचं आपलं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकमंत्री नितेश राणे, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांनी केले. No. 1 Nirdhar news.